नमस्कार, मी सुनील अवघडे, दलित महासंघ जिल्हाध्यक्ष. आज सोमवार दिनांक दोन जूनपासून बार्शी तहसील कार्यालयाच्या समोर आमरण आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. आमरण उपोषण याच्यासाठी आहे की राज्य उत्पादन शुल्क विभाग कुर्डुवाडी कार्यालय या कार्यालयामध्ये कार्यरत असलेले दुय्यम सहाय्यक दुय्यम निरीक्षक आनंद जोशी, दुय्यम निरीक्षक मृदुला बहुधान्य, कॉन्स्टेबल साळुंखे या अधिकारी आणि कर्मचारी भ्रष्ट पद्धतीचे आहेत. त्यांचा भ्र भ्रष्ट कारभार आहे. तर त्यांच्या त्या भ्रष्टाचाराची चौकशी होऊन त्यांना सेवेतून तात्काळ बडतर्फ करावी ही प्रथमतः मागणी आहे. त्याचबरोबर आनंद जोशी यांची जवळचे नातेवाईक असलेल्या विनया रानडे तसंच Chandrakant Gawali, Vinaya tours and travels या खात्याच्या यांच्या नावाच्या खात्याच्या त्यांच्या त्या गुगल पे आणि फोनपेच्या वरती आलेल्या अनधिकृत पैशाची आणि पैसे कुठून टाकले त्याची चौकशी व्हावी म्हणून आज आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत. तर त्याचबरोबर बार्शी शहर तालुक्यामध्ये जो अवकाळी पाऊस झाला आहे त्याच्याचमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना पण अनुदान भ भरपाई मिळावी. त्याचबरोबर जसं शेतकऱ्यांना भरपाई मिळावी तशीच त्या शेतमजुरांना देखील त्याची भरपाई मिळायला पाहिजे. शेतकऱ्यांना शेतमजुरांना पण अनुदान मिळायला पाहिजे. त्याचबरोबर बार्शी तालुक्यामध्ये गेल्या दोन हजार चोवीसपासून पंचेचाळीस ते पन्नास आत्महत्या झाल्या. त्याच्यामध्ये जो दोषी असलेला जो गेम आहे, ऑनलाईन गेम, ऑनलाईन लॉटरी अशा पद्धतीची जे आहे त्याच्यावरती ह्यांना बंदी घालावी. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून जे दिले जाणारं कर्ज आहे ते कर्जाची रक्कम वाढवावी आणि त्याची जी अट आहे दोन हे साक्षीदार जामीनदार तर ती अट शिथिल करावी आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या अनुसार धर्तीवरती मातंग समाजातील युवकांना त्याचं कर्ज वाटप व्हावं अशा पद्धतीची मागणी आहे. अशा अनेक मागण्या घेऊन आज आम्ही इथं बसलो आहोत. परंतु ह्याच्यामध्ये जी प्रमुख मागणी आहे की दारूबंदी विभागातील जे हे संबंधित अधिकारी आहे हे अधिकारी यांच्यामुळं यांच्या आशीर्वादामुळं बार्शी तालुका ब वैराग ह्या भागामध्ये अनधिकृत दारू व्यवसाय, अनधिकृत दारूच्या टपऱ्या आणि याच्यामुळं तरुण व्यसनाधीन होऊ लागला आहे. त्याच्यामुळं मुलगा त्याला पाहिजे तेव्हा आणि कुठेही सहज उपलब्ध दारू व्हायला लागलेली आहे आणि त्या या साऱ्या गोष्टीला हे भ्रष्ट अधिकारी जबाबदार आहे. त्यामुळे यांच्या सगळ्या बाबतीत जे आम्ही मागणी केली त्याची सखोल चौकशी व्हावी आणि त्यांना सेवेतून तात्काळ बडतर्फ करावं यासाठी आज आम्ही इथं बसलेलो आहोत. जय भीम, जय भारत.